आणि आता बातमी आहे प्रशांत कोरटकर याच्या संदर्भात. प्रशांत कोरटकरवर कोर्टात सुनावणी सुरू झाली आहे. पोलिसांनी कोरटकरला ऑनलाईन हजर केलंय. कोरटकरचे वकील अजूनही ऑनलाईन उपस्थित नाही आहेत. इंद्रजित सावंत यांच्यातर्फे असीम सरोदे ऑनलाईन उपस्थित आहेत, मात्र कोरटकर यांचे वकील अद्याप ऑनलाईन हजर झालेले नाही आहेत. त्यामुळे आता सुनावणीला सुरुवात झालेली नाही. आपण आता पाहतोय प्रशांत कोरटकर याच्या अडचणीत दिवसेंदिवस वाढ होताना दिसतेय. प्रशांत कोरटकर यानं इंद्रजित सावंत यांना धमकी दिली होती, याचा ऑडिओ क्लिप व्हायरल झाला होता. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबाबत सुद्धा त्यानं अवमानकारक वक्तव्य केलं होतं. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अमर पाटील. अमर, प्रशांत कोरटकरवर कोर्टात सुनावणी आहे, मात्र प्रशांत कोरटकरचे वकीलच गैरहजर आहेत. या संदर्भात अधिकचा तपशील.
प्रज्ञा, तू आता बोलत असतानाच प्रशांत कोरटकरचे वकील ऑनलाईन हजर झाले आणि त्याने युक्तिवाद केला.
जी
दोन्ही वकिलांनी युक्तिवाद ऑनलाईन केला, कारण आरोपीही ऑनलाईन होते, वकीलही दोघांचे ऑनलाईन होते, सरकारी वकील हजर होते. परंतु प्रशांत कोरटकरला आत्ता न्यायालयाने 14 दिवस पोलीस कोठडी दिलेली आहे. त्यावेळा प्रशांत कोरटकरच्या वकिलांनी सांगितलं की माझा सहकारी वकील हा 15 मिनिटांमध्ये जामिनाचा अर्ज घेऊन येईल, त्यानंतर 15 मिनिटांनी जामिनाचा अर्जाची सुनावणी सुरू होईल, त्यावेळा कळेल की प्रशांत कोरटकरला जामीन मिळतो की त्याची न्यायालयीन कोठडी रवानगी होते. प्रज्ञा,
जी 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 अमर, ऑनलाईन का उपस्थिती दर्शवण्यात आलेली आहे, ऑनलाईन सुनावणी का झालेली आहे? त्याचबरोबर आता या सुनावणी दरम्यान कोणकोणते युक्तिवाद हे महत्त्वाचे ठरतील, कोणकोणते मुद्दे महत्त्वाचे ठरतील जेणेकरून कोरटकरच्या अडचणीत आणखीन वाढ होईल?
प्रशांत कोरटकरला ऑनलाईन हजर करण्याचं कारण म्हणजे गेल्या 2 वेळचा आलेला अनुभव, कारण पोलिसांनी आज सकाळपासून चोख बंदोबस्त कोर्टामध्ये केला होता, परंतु सण आहे, कोर्टाला सुट्टी आहे, तरीही कोर्टामध्ये सामसूम आहे. परंतु कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, कुठं वाटेत येताना काय त्याच्यावर हल्ला होऊ नये, यासाठी प्रशांत कोरटकरला ज्या न्यायालयात आणायचं आहे तिथून एक 5 किलोमीटरच्या अंतरावर पोलीस कस्टडी आहे. वाटेमध्ये आज शोभायात्रा आहे, सणवार आहे, रस्त्यामध्ये गर्दी आहे, काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी ऑनलाईन त्याला हजर केलं. तो ऑनलाईन हजर झाल्यामुळे दोन्ही वकीलही ऑनलाईन हजर होते, कारण आसिफ सरोदे आणि सौरभ घागे ऑनलाईन हजर झाले. त्या सरकारी वकील इथं कोर्टामध्ये हजर होते. युक्तिवाद दोघांनी तिघांचाही व्यवस्थित झाला आणि त्यामध्ये ज्या वेळा सरकारी वकिलांनी युक्तिवाद केला, ऑनलाईन पोलिसांनी युक्तिवाद केला, त्यानंतर न्यायालयाने त्याला 14 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली.
जी जी
कारण त्याचा अडचणी वाढण्यात म्हणजे काल त्याच्या 2 गाड्या जप्त केलेल्या आहेत ज्यानं वापरल्या त्या, अजूनही काही गाड्या जप्त व्हायच्या आहेत, अजून बऱ्याच जणांची चौकशी व्हायची आहे, यासाठी पोलिसांनी पोलीस कोठडीची मागणी केली होती, पण ती न्यायालयाने ती फेटाळली.
जी ठीक ठीक ठीक, धन्यवाद अमर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.